अजितदादांचा फडणवीसांसमोरच पारा चढला. आताची सर्वात मोठी बातमी. देशभरात 400हून अधिक जागा मिळाल्या तर संविधान बदलले जाईल, असे जाहीर विधान कर्नाटकातील भाजपच्या एका नेत्याने केले होते. तोच धागा पकडून काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसह विरोधकांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. भाजपला विकासासाठी नाही तर संविधान बदलण्यासाठी एक हाती सत्ता पाहिजे, असा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. विरोधकांच्या या टीकेचा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेलक्या शब्दांत समाचार घेतला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकरांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. त्यावेळी पवारांनी विरोधकांवर सडकून टीका केली. ते म्हणाले, आज विरोधकांना बोलण्यासाठी मुद्दा राहिलेला नाही. त्यांच्याकडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम सुरू असल्याची टीका केली. गेल्या 10 वर्षांत पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात देशात मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत. यापूर्वी एवढी कामे कधीही झालेली नव्हती. त्यांचे उद्याच्या 10 वर्षांचे व्हिजनही ठरलेले आहे. विरोधक मात्र भाजप 400 पार गेले तर संविधान बदलतील असा प्रचार करत आहेत. मात्र जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान कुणी मायचा लाल बदलू शकत नाही, असे पवारांनी ठासून सांगितले आहे. प्रत्येक वेळेस निवडणुका आल्या की संविधान बदलणार असा अप्रचार केला जातो. घटना बदलणार, भविष्यात निवडणुकाच होणार नाहीत अशी काही बेताल वक्तव्य विरोधक करतात. त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, त्यात अजिबात तथ्य नाही. अल्पसंख्याक समाजानेही अजिबात काळजी करू नये. आम्ही सर्वजण तुम्हाला आधार देऊ. सर्वांना गुण्यागोविंदाने राहता येईल यासाठी प्रयत्न करू. राज्यातील सामाजिक सलोखा राखण्यासाठी आम्ही जीवाचे रान करू. आम्ही कुठेतरी एकटं पडलो आहोत अशी भावना मनामध्ये आणू नका, असेही पवारांनी आश्वासित केले आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळात कोणता पक्ष निवडून येणार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.